हो, राम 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 शेट राम.
राम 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 राम.
राम राम शेठ.
काय काय म्हणता बोला.
काय नाव, तुमचीच वाट बघत होतो आम्ही. म्हणलं आता शेट गेले तरी संजयाला थांबलो इथं बाहेर आम्ही.
का बरं, काय अडचण?
होती अडचण जरा थोडी, जावा म्हणलं शेटची गाडी घ्यावा विचारावं शेटला.
किती पैसे लागतात का तुला?
हा, दोन एक हजार रुपये लागत होते.
ते चार पाच हजार रुपये देऊन टाक. दोन हजार मागितले. अरे त्या विकत आणायचे का पैसे? देऊन टाक. आपली काय अडचण?
शेट, मला जरा पोरांची फी भरायची होती, त्याला मला हजार एक रुपये लागत होते.
ते त्यांना पण देऊन टाक चार पाच हजार रुपये. अरे दे ना, कशाला उशीर करतो? आपल्याला जायचं ना परत मिटिंगला. मोजीत बसला काय? कशाला मोजतो? हा देऊन टाक. चला
लय उपकार झाले बरं का शेठ.
चला, ओके.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला, भेटत जा, अडचण असल्यावर सांगत जा.
सांगू
चल संजू.
हो हो हो.
ही सोपं नाही, ही लय मोठी ब्याज आहे आपल्याला, लय अवघड आहे पुढे.
पाटील घ्या डोक्यात ना तुमची.
आणि नुसतं करतो करतो म्हणतात ना, कधी करायचे का मला म्हातारा झालं सरपंच?
आता ह्यो बाबू जर निवडणुकीत उतरला तर होऊन देईन का कोणाला काय
लागन पैसेच मुजी ना, तो डायरेक्ट देतोय बंडलच.
नाही नाही, त्याचं काहीतरी करावंच लागेल, बाबूच करावं लागेल काहीतरी.
करावा लागेल. म्हणून म्हणतो आपली ना सरळ बैठक बोलू.
हा हा, कधी कधी बोलाव चेअरमन बैठक?
तुम्ही ना नाही तर तुम्ही सरपंच व्हायच्या आधीच जाता तिकडे.
हा, तसं व्हायला बघ.
सरपंच आले ना तालुक्यावरून, सरळ आपण एक बैठक बसू आणि या बाबूला कसा खाली वाढायचा
याचं काय तरी राव,
हा, ती बघावं लागेल, नियोजन
काहीतरी.
ते आपल्याला काय सांगायला पाहिजे.
करावं लागेल.
अरे फाईव्ह स्टार हॉटेलला जायचं जेवायला आपल्याला. जेवण काय केलं का तू इथं?
आता रोजचीच भाजी भाकरी केली आणि काय काय करायचं?
काय तुझी रोजचीच भाजीन भाकरन भाजीन भाकरन. चल पुरं
मी आता रेडीच झालेली, मी आवरून बसलेली.
रेडी आली राहायचं म्हणलं रेडीच आहे की नाही?
हो हो, जेवाय जायचंय पण आता मला लय दिवस झाले साड्या घेतलेल्या, मला दोन चार साड्या घ्याव्या लागत्या.
अरे ढीग लागला असेल ना त्या साड्यांचा. ए संजू, अरे बायाला सांग समजू रे.
नाही थोडस मग मला दागिनं पण करावं लागते.
अरे पण हे घाल त्या जनावराला जे आहे गळ्यातलं तिथे म्हशीला काय घाल, त्या शेळ्यांना घाल.
नाही नाही, या या हो, बायांना ना दागिन्यांची हौस असते. आता हे जुने झाले, आता मला नवीन खरेदी करायची.
अरे एवढं चमकत आहे तर मग जुनं झालं म्हणजे तुझ्या बायकोला आहेत का दागिने एवढे?
करा की कसं कधीतरी.
अरे पण माझ्याकडे पैसे नाही, तू तू घे केला का आजच्या दिवस?
पैसे माझ्या खिशात तर काय पैसे?
तो बी नाही आणले का?
बघ, वीस रुपये एक एक खा, एक एक खा.
अरे काय माणूस आहे का, माझ्याकडे पैसे नाही म्हणून तुला म्हणत होतो कुल्फी चालेल.
मालक म्हणत होते तिकडे दुसऱ्या दुकानात घ्यायचं, पण म्हणलं नाही, माझ्या मैत्रिणीच्या दुकानात घ्यायचंय.
ही पण किती छान आहे.
चार झाल्या आणि पाच बस झाल्या आता, एवढ्याच बस झाल्या एवढ्याच. आता परत येईन एक महिन्याने नेईल.
अरे असे तू किती वेळ काय किती खरेदी करशील रे? का दुकान घेऊन जाती?
अहो दुकान कशाचं, आता लागतात मला साड्या.
ही पाच हजाराची.
किती घेतल्या?
मी आता फक्त सहा साड्या घेतल्यात.
सहा कशाला डझन भर घे? तुझ्या आईला दोन तीन दे, बहिणीला दोन तीन दे.
नाही अजून मग अजून सात, अजून पाच झाले, पाच झाले, अजून सात, बस झाल्या बस झाल्या बस झाल्या, अजून खरेदीला जायचंय.
भाऊ नेसतो का तुला साड्या? तर तुझ्या भावाला घ्यायचं काय? तुला तुला डाग घ्यायचे ना?
हम्म.
पुरं पटापटा.
अहो पैसे पुढं भूत नाचा त्यात आम्ही माणसं आहेत राव.
अरे पैसे पैसे काय करता काय, आपल्याकडे काय कमी आहेत काय? वेळ येऊन दाखवेन तुम्हाला बी.
किती पाहिजेत पैसे?
हा
अहो, पैसा काय तिथं काय बंडलावर पैसा आहे.
तिथं काय असं मोजून द्या काय तुला काय लागत आहे?
तो करीत असन चोऱ्या माऱ्या बाब्या कुठं तरी ते त्याच्यावर जीवावर लागले उड्या हाणायला ही.
लागले आम्हाला सांगायला पैसे पैसे.
आता वयाप्रमाणे वागा पाटील.
अरे कशाचं वय झाले अजून तर नाही मी को- कोण म्हणतो मला असा?
आणि मग सगळ्यांना जर पद दिले तर हे शेते पडीत पडते, सगळंच गा- गाव चालू तुम्ही
तुम्ही घरचं बाहेर काहीतरी.
आपली शेतीच परवडेल.
बरं, तुम्ही म्हणता.
घरचं नियोजन कर.
शेतीत तुम्हाला काय पैसे बिसे लागले ते आम्ही सांगतो बाबू शेटला.
मदत करायला.
चालेल.
हा, तुम्ही काय टेन्शन नाही घेऊ.
काय लागेल ती
यावं का?
हा, जाऊ जाऊ, शेती बघा आपली.
ती- ती पुरवतोय बाबूशेठ. बाबूशेठची अडचणच नाही.
हे आपलं चला.
चला, बाबूशेठची गाठ घ्यावं लागेल आपल्याला.